DARYAPUR तालुक्यातील प्रबोधन कनिष्ठ महाविद्यालय येथे एच एस सी व्होकेशनल विभागातर्फे प्रथम तीन मध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला. एच एस सी व्होकेशनल विभागाचा शंभर टक्के निकाल लागला असून इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी या ट्रेडमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय अनुक्रमे वैशाली पखाले, हर्षल येलोने, अनिकेत साखरे व रितेश मस्के या विद्यार्थ्यांनी मिळविला आहे. ऑटोमोबाईल टेक्नॉलॉजी या ट्रेडमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय अनुक्रमे कमलेश कासदेकर, तेजस आंबुसकर व तेजस गावंडे या विद्यार्थ्यांनी मिळविला आहे. अकाउंटिंग, एडिटिंग आणि ऑफिस मॅनेजमेंट या ट्रेडमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय अनुक्रमे पल्लवी अग्रवाल, साहिल चांदूरकर व स्वाती सरकटे या विद्यार्थ्यांनी मिळविला आहे. तसेच एच एस सी व्होकेशनल विभागाचा शंभर टक्के निकाल लागला आहे. उत्कृष्ट निकालाची परंपरा विद्यार्थ्यांनी कायम ठेवली आहे. प्रबोधन कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य कावटकर, उपप्राचार्य रेवसकर, पर्यवेक्षिका संत यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून अभिनंदन केले व पुढील आयुष्याकरिता शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास इंगोले, भागवत, मनोहरे आदी उपस्थित होते. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, DARYAPUR.